नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार महाराष्ट्र शासनाचं जे काही 5 मार्च 2025 एक नवीन परिपत्रक आलेलं आहे, शासन निर्णय, त्याच्या संदर्भात विद्यार्थ्यांच्या पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान कौशल्य विकसित करण्यासाठी राज्यात निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत कृती कार्यक्रम राबवणे. तर यामध्ये प्रस्तावनेमध्येच दिलेले की राज्यातील शैक्षणिक गुणवत्ता विकासासाठी विविध शैक्षणिक कार्यक्रम लागू करण्यात आले आहेत, संदर्भ पण दिलेले आहेत त्याचे, आणि निपुण भारत अंतर्गत सुधारित लक्ष देण्यात आलेले आहे. आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार प्राथमिक स्तरावर 26 ते 27 पर्यंत पायाभूत भाषिक व गणित कौशल्य प्राप्त करण्यास सर्वोच्च प्राधान्य दिलेले आहे. तेच आपल्याला माहिती FLN प्रमाणे प्राथमिक शाळांमध्ये पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान साध्य करणे शिक्षण व्यवस्थेची सर्वोच्च प्राथमिकता असेल. अगदी प्राथमिक अध्ययन आवश्यकता म्हणजे मूलभूत पातळीवर वाचन, लेखन आणि अंकगणित आधी साध्य केली तरच हे उर्वरित धोरण विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त ठरेल. हे विधान अतिशय महत्वाचे आहे. आता याच्यामध्ये FLN म्हणजे पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान आता प्राप्त करण्यासाठी त्वरित एक अभियान राबवून राज्यात अंमलबजावणी करणे आणि या संदर्भात अभियानात विद्यार्थी, पालक, शाळा, शिक्षक, समाधान, शासकीय यंत्रणा पुढाकार घेऊन भावी शिक्षणाचा पाय मजबूत करणं आणि त्याचा न्यास आणि असं सारख्या राष्ट्रीय व राज्य स्तरावरील सर्वेक्षणामध्ये राज्यातील शाळा विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती तर स्थिती दर्शवून त्यावर बदल घडवून आणण्यासाठी लक्ष केंद्रित कामकाज करणे आवश्यक झालेले आहे. त्या संदर्भातले आता भारत सरकारने निपुण भारत, आता निपुण म्हणजेच National Initiative for Proficiency in Reading and with Understanding and Numeracy. याच्यानंतर विद्यार्थ्यांनी दुसरी पर्यंत पायाभूत साक्षरता संख्याज्ञान 26-27 पर्यंत प्राप्त करण्यात लक्ष दिलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने दुसरी उच्च वरच्या वर्गातील जे विद्यार्थी अपेक्षित अध्ययन क्षमता प्राप्त केलं त्यांनाही प्राप्त करण्याची संधी उपलब्ध करणं गरजेचे आहे. अशा प्रकारचे आहे. आणि या शासन निर्णयामध्ये काय दिलंय तर राज्यातील दुसरी ते पाचवीच्या वर्गातील शालेय विद्यार्थ्यांची अध्ययन क्षमता वृद्धिंगत वाढवण्यासाठी कृती कार्यक्रम मान्य दिले. आता याचं ध्येय काय असणार आहे तर वर्गातील 100% विद्यार्थ्यांनी 100% अध्ययन क्षमता प्राप्त करणं अपेक्षित आहे. परंतु नियंत्रणामध्ये कारणाचा विचार करता दुसरी ते पाचवीच्या प्रत्येक वर्गातील किमान 75% विद्यार्थ्यांनी या कृती कार्यक्रमांतर्गत सर्व क्षमता प्राप्त करण्याचं ध्येय ठेवण्यात आले. या कार्यक्रमाची व्याप्ती काय आहे तर सदरील कृती कार्यक्रम स्वयंअर्थसहाय्यित व विनाअनुदानित शाळा व तुकड्या व्यतिरिक्त राज्यातील सर्व माध्यमाच्या दुसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी लागू राहील आणि सहावी ते आठवीसाठी जे शिक्षकांना व विद्यार्थ्यांना ऐच्छिक स्वरूपात असणार आहे. आता या विद्यार्थ्यांना भाषा गणित विषयासाठी कृती कार्यक्रमासाठी ठरवून देण्यात आल्या अपेक्षित अध्ययन क्षमता प्राप्त करण्याच्या उपाययोजना करणं आवश्यक. आता अध्ययन क्षमता खाली परिशिष्ट 1.3 मध्ये दिले, त्यानंतर बघा. आता कृती कार्यक्रम कालावधी काय असणार तर सदर कृती कार्यक्रम कालावधी हा दिनांक 5 मार्च 2025 ते 30 जून 2025 असा असणार आहे. यासाठी वर्गातील सर्व विद्यार्थ्यांना ठरवून दिलेल्या कौशल्यामध्ये अपेक्षित अध्ययन क्षमता प्राप्त झाल्याची पडताळणी करण्यात येणार. अशा क्षमता विद्यार्थ्यांना पूर्ण क्षमते प्राप्त होण्याचे शालेय वेळेमध्ये संबंधित शिक्षकांनी उपाययोजना कराव्यात. तसेच शालेय वेळे व्यतिरिक्त वेळ वापरणे व सुट्टीच्या कालावधीत उपयोग यासाठी करायचा आहे. म्हणजे शिक्षकांना आवश्यक ते सर्व शैक्षणिक सहाय्य, अकॅडमिक सपोर्ट मिळणार याचा पूर्ण मुख्याध्यापकांनी करायचं. आता सुट्ट्यामध्ये हा आपल्याला जो काही कृती आराखडा किंवा उपक्रम घ्यायचा आहे ती सुट्टीमध्ये घ्यायचा आहे. त्यावेळी अध्ययनात मागे असणारे जे काय अपेक्षित अध्ययन क्षमता साध्य केलेल्या मुलांकरता शिक्षकांनी आपल्या सर्व ऑनलाईन ऑफलाईन मार्गात संपर्कात राहून अध्ययनाचं सातत्य राखलं जाईल या चर्चा मार्गदर्शन याचं नियोजन करायचं आहे. जे काय अध्ययन केलंय त्यांनी त्याचं विस्मरण होणार यासाठी लक्ष ठेवायचं. आता कृती कार्यक्रम अंमलबजावणी संदर्भात या ठिकाणी सूक्ष्म नियोजन करायचे. आता अध्ययन क्षमता पडताळणीचा नमुना खाली दिलेला आहे, तो त्यानंतर पाहूया आणि त्याच्या नोंदी कशा ठेवायच्या ते पण पाहणार आहोत. या कृती कार्यक्रमासाठी अपेक्षित अध्ययन क्षमता प्राप्त असलेल्या विद्यार्थ्यांचे वेळापत्रक स्वतंत्र गट करायचे आणि त्या गटामध्ये त्यांचं नियमित अध्ययन कामकाज सुरू राहील असं प्लॅनिंग करायचे. आणि अध्ययन क्षमतेच्या अनुषंगानं विद्यार्थ्यांचं स्वतंत्र गट तयार करून त्यांना अध्ययन सामग्री पुरवायची, जसं अध्ययन साधनं, वाचन सामग्री, शब्द कार्ड, चित्र, वस्तू, गटनिहाय अध्ययनाचे वेळापत्रक. जसं विद्यार्थी अपेक्षित क्षमता प्राप्त करीत तसंच त्यांचा प्रगती अहवाल चावडी वाचन व गणन कार्यक्रमात सादर करत. आता ज्यात कृती कार्यक्रमासाठी अपेक्षित प्रगती खात्रीवर गाठलेल्या विद्यार्थ्यांची प्रगती सर्वांना दाखवायची. आता 30 जून 2025 पर्यंत दुसरी ते पाचवीचे विद्यार्थी किमान 75% विद्यार्थी या कार्यक्रमांतर्गत क्षमता प्राप्त अशी याची खात्री शिक्षण करायची. आणि दुसरी ते पाचवीच्या वर्गातील विद्यार्थी नियमितपणे शिकवणारे शिक्षकांचे विशेष आदेश आणि शिक्षकांच्या नावनिहाय प्रत्येक वर्गासाठी नेमणूक मुख्याध्यापकांनी तात्काळ करायची. आता या कार्यक्रमांतर्गत शिक्षण आपल्या वर्गाचा अपेक्षित अध्ययन स्तर घोषित करायचा आहे. या कृती कार्यक्रमाच्या सुरुवातीला वर्गातील सर्व विद्यार्थी व त्यांना अध्यापन करणारे शिक्षक यांची नोंदणी मॅपिंग VSK म्हणजे VSK माध्यमातून वरील मुद्दा क्रमांक 6 च्या मुख्याध्यापक ऑनलाईन स्वरूपात करणार आहे. दिनांक 5/3/25 रोजीच्या पहिल्या अध्ययन क्षमता पडताळणीची नोंद या कृती कार्यक्रमाच्या अपेक्षित स्तरनिहाय क्षमता 1, 2, 3, 4 मध्ये नमूद केलेल्या स्वरूपाचे शिक्षकांनी करून ठेवायची. आणि नंतर विद्या समीक्षा केंद्र VSK च्या माध्यमातून देण्यात आलेल्या संकेतस्थळ या चॅटबॉटवरती याची नोंद करायची. 30 जून 25 पर्यंत या कार्यक्रम अंतिम सद्य स्तर प्राप्त झाला आहे त्यांची या विषयाची त्यांची या नोंद झाल्यावर आणखी नोंद करण्याची काय आवश्यकता. जर विद्यार्थ्यांचा अपेक्षित अध्ययन स्तर प्राप्त झाला नाही तर त्या विद्यार्थ्यांच्या नोंदी पुढील तारखांना वरील संकेतस्थळ बॉटवर करायच्या आहेत. आणि 20 मार्च, 5 एप्रिल.
20 एप्रिल, 5 मे, 20 मे, 15 जून, 30 जून याप्रमाणे शाळांची आकडेवारी शाळा केंद्र बीट तालुका निहाय सर्वांना जाहीर करण्यात येणार आहे. त्यानुसार ही कृती कार्यक्रम सुरू झाल्यानंतर साधारण 30 जून 25 पर्यंत शिक्षण आपल्या वर्गातील विद्यार्थी मूल्यांकन करून अपेक्षित विद्यार्थ्यांना अपेक्षित क्षमता जेव्हा प्राप्त होईल त्याचवेळी VSKच्या माध्यमातून देण्यात आल्या चॅटबॉटवर याच्या कृती कार्यक्रमाचा उद्देश साध्य दाखवून द्यायचे. अशा प्रकारे त्यांना हे करता. अंतिम मूल्यांकन काय असणार, तर शिक्षकांनी स्वतः कृती कार्यक्रमासाठी अपेक्षित अध्ययन स्तर घोषित केलेल्या प्रत्येक वर्गाला पर्यवेक्षक यंत्रणेत त्वरित भेट देऊन विद्यार्थी, शिक्षक व शाळेचे कौतुक करण्याचे आणि भेटीचा त्याच दिवशी पर्यवेक्षक यंत्रणा VSKच्या माध्यमातून चॅटबॉटवर नोंदवायचं. अशा भेटी 15 जुलै 25 पर्यंत अखेर करायच्या. अनुपस्थित विद्यार्थी दुसऱ्या दिवशी किंवा ज्या दिवशी उपस्थित होते त्या दिवशी पर्यवेक्षीय यंत्रणेमार्फत पुन्हा प्रत्यक्ष भेट देऊन कौतुक करायचे आणि अशा प्रकारची ही मुख्याध्यापकांनी हे करायचे. आता लोकसहभाग आणि सामाजिक सोशल ऑडिट या सदर कार्यक्रमातून दर 15 दिवसांनी गाव पातळीवर चावडी वाचन गणन कार्यक्रम राज्यात नेमून दिलेल्या तारखांना आयोजित करायचे. या गावातील नागरिक, पालक यांना आमंत्रित करावं. तसंच शहरी भागामध्ये शाळा व्यवस्थापन समिती अथवा पालक शिक्षक सभांमध्ये असं वाचन व गणन कार्यक्रम आयोजित करायचे. असे कार्यक्रम 30 मार्च 25 नंतर आयोजित करण्यात यावेत व एखाद्या वर्गाने अपेक्षित अध्ययन स्तर प्राप्त केला असेल अशा कार्यक्रमाचे आयोजन 30/3/25 आधी करता येईल व दिनांक 1 मे 25 रोजी ग्रामसभा जी आहे त्यामध्ये चावडी वाचन व गणन सादरीकरण आयोजित करण्यात यावं व विद्यार्थी कशा पद्धतीने प्रगती करत याचा अहवाल मुख्याध्यापकांनी या ठिकाणी सादर करावा. तर चावडी वाचन कार्यक्रमामध्ये कृती कार्यक्रमासाठी अपेक्षित अध्ययन स्तर क्षमता केलेल्या जे काही विद्यार्थी वाचन गणन घेण्यात यावं आणि विद्यार्थी कोणत्या स्तराचं फक्त सांख्यिकी सादर करायचं. पुढील चावडी वाचन वेळ उर्वरित विद्यार्थी कृती कार्यक्रमासाठी अपेक्षित अध्ययन क्षमता प्राप्त केलेल्या विद्यार्थी वाचन गणन घ्यायचे आणि विद्यार्थ्यांना छोटं बक्षीस देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करायचा. यातून कोणते विद्यार्थी नाउमेद होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कृती कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिसरातील इच्छुक सुशिक्षित स्वयंसेवकाची मदत घ्यायची. आता शिक्षकांसाठी सुलभीकरण काय असणार, राज्य शैक्षणिक SCERT Pune सर्वांना यावधी विशेष दर्जा साहित्य प्रशिक्षण देण्यात, उदाहरणार्थ व्हिडिओ कार्यपुस्तिका तसेच उपरोक्त क्षमता प्राप्त झाली याची पडताळणी करण्यासाठी अध्ययन अभ्यास सर्वेक्षण विषयनिहाय व अध्ययन निष्पत्ती निहाय साधने परिषदेच्या maa.ac.in संकेतस्थळावर निपुण महाराष्ट्र कृती या विशेष टॅबवर उपलब्ध करून देण्यात आलेली. या प्रशिक्षणाच्या सगळ्या अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन या प्रशिक्षण सर्वांचे लक्ष वेधण्यात येते आणि या ठराविक गतीने शिकत नसल्यास शिक्षकांना वेळेच्या व्यवस्थापनात अडचणी, त्यामुळे प्रशिक्षक शिक्षण आपल्या वेळेचे व्यवस्थापन वेगळ्या पद्धतीने करण्यास खालील पायऱ्या सुचवल्यात.
तर काय विद्यार्थ्यांना प्रेरित करायचे, त्यानंतर त्यांना शिकण्यास आव्हान द्यायचे, अध्ययन उपक्रम कृती, विद्यार्थ्यांच्या जिज्ञासू वृत्तीचा सन्मान करणं, विद्यार्थ्यांना शिकण्या तंत्रज्ञानाचा उपयोग करणं आणि विद्यार्थ्यांना स्वतःची गती शिकण्यासाठी वाढवणं, अशा प्रकारचे. नंतर या ठिकाणी जे अपेक्षित अध्ययन स्तर गाठणारे शाळा व शिक्षकांना प्रशस्तीपत्र सन्मानित करायचे, तसं उत्कृष्ट काम करणाऱ्या क्षेत्रीय अधिकारी यांनाही प्रमाणपत्र द्यायचं, अशा प्रकारे द्यायचं. शिक्षण परिषद मार्च माही मार्च, एप्रिल, मे, जून केंद्रस्तरीय शिक्षण परिषद या कृती कार्यक्रमाच्या अनुषंगाने चर्चा करायची आहे. आणि यामध्ये अध्ययन स्तर, कृती कार्यक्रम, कार्यपद्धती, उद्दिष्ट साध्य होण्यासाठी प्रयत्न, हे सगळे येणाऱ्या अडचणी, त्यावरील उपाय हे करायचे. त्यानंतर या दरम्यान परीक्षा यंत्रणेने शाळा भेटी पण या ठिकाणी नियोजन करायचे. त्याला जबाबदार विद्या समीक्षक VSK यामार्फत मॅपिंग, शिक्षक यांची नोंदणी मॅपिंगचा मुद्दा क्रमांक 6 वरती आपण पाहिला. वर्ग घोषित करण्याची विद्यार्थी ऑनलाईन सुविधा पुरवणं, पडताळणीबाबत माहिती भरण्यात प्रगतीदर्शक व स्थितीदर्शक विविध अहवाल प्रसिद्ध करायचे. कृती कार्याची क्षमता अपेक्षित स्तरापर्यंत जातील, साध्य करतील. मुख्याध्यापकने शाळा व्यवस्थापन समिती चर्चा करण्यानंतर विद्यार्थ्यांना सहाय्य होईल अशा उपाययोजनांची आखणी करत सावडी वाचन व गणन कार्यक्रम सादरीकरणात नियोजन करणं व मुख्याध्यापकांनी परीक्षा यंत्रणामार्फत भेटी देऊन त्यांचं कौतुक वगैरे करायचं किंवा अडचणी असतील तर समजून घ्यायच्या. अशा प्रकारचे एक जे परिपत्रक होते यामध्ये पाहिलं आपण. आता यामध्ये जे काय आहेत आपण पाहू शकतो की या कृती कार्यक्रमांतर्गत या ठिकाणी अपेक्षित अध्ययन क्षमता इयत्ता दुसरीसाठी दिलेल्या आहेत. त्यामध्ये पहिलं आहे कौशल्य, दुसरा इयत्ता दुसरीसाठी अपेक्षित अध्ययन क्षमता, अध्ययनाचे स्तर दिलेले आहेत. आता यामध्ये आपण पाहू शकतो की वाचन कौशल्य वाचन प्रथम एक जे अध्ययन स्तराचं वर्णमाला सर्व अक्षर वाचणे, अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी 14 जे अध्ययन स्तर देण्यात आलेले आहेत. आता या 14 अध्ययन स्तरामध्ये आणि 14 अध्ययन स्तर दिलेत आणि त्यामध्ये क्षमता काय आहे तर अपरिचित मजकूरातील 4 ते 5 सोप्या शब्दांनी सोपी जोडाक्षरे यांनी तयार झालेले लहान वाक्य अचूकपणे वाचतो. आता त्यानुसार आपण काय करणार आहोत तर समजा त्या मुलाने जर अध्ययन स्तर समजा आपण असं समजूयात की 14 गाठला म्हणजे अपरिचित मजकूर 4 ते 5 सोप्या शब्दांनी तयार केलेलं लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्ह असं आराव असं योग्य गतीने वाचतो, तर आपण त्यांना या ठिकाणी जे काय ते परिशिष्ट ज्या ठिकाणी आपण त्यांची नोंदणी करणार आहोत या ठिकाणी हा जो आहे जी काय पडताळणी करणार त्यामध्ये अनुक्रमांक 1 मध्ये विद्यार्थ्याचे नंबर, त्यानंतर विद्यार्थ्याचे नाव, मग त्यापुढे 1 ते 14 पैकी कोणती त्याने वाचनपैकी जी काही अध्ययन क्षमता असेल, अध्ययन स्तर आहे, अध्ययन स्तर त्याने प्राप्त केला असेल तो या ठिकाणी लिहिणार आहोत. त्यानंतर लेखनमध्ये पण 1 ते 16 पैकी कोणता असेल, त्यानंतर संख्याज्ञानमध्ये 1 ते 11 पैकी कोणता असेल, 1 ते 13 पैकी कोणता असेल, अशा प्रकारचे जे काय असणार आहे ते अध्ययन स्तराची जी पडताळणी नमुना हा आपण आपल्या स्तरावरती या ठिकाणी.
तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण तयार करणार. त्यानंतर काय आहे तर इयत्ता या कृती कार्यक्रम अपेक्षित अध्ययन क्षमता तिसरी ते पाचवी साठी दिल्या. यामध्ये पण कौशल्य, नंतर तिसरी ते पाचवीच्या अपेक्षित अध्ययन क्षमता काय आहे. आता या ठिकाणी आपण पाहूयात कौशल्य वाचन मध्ये काय दिलंय. प्रथम भाषेसाठी सोपे शब्द व जोडाक्षरे यांनी बनलेले 6 ते 8 वाक्यांचा अपरिचित मजकूर योग्य वेगाने व अचूकपणे आकलनाचा वाचतो. ही झाली अध्ययन क्षमता. पण त्यांच्या अध्ययन स्तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की 15 अध्ययन स्तर दिलेले आहेत वाचन स्तर. यापैकी तो कोणत्या कोणत्या अध्ययन स्तरावरती आहे त्याची नोंद आपल्याला आपण जो वरती पडताळ सूची पाहिली त्याप्रमाणे करायची. त्यानंतर लेखनमध्ये पण या ठिकाणी प्रथम भाषेसाठी 6 ते तिसरी ते पाचवी 6 ते 8 शब्द तसंच जोडाक्षर बनलेल्या 4 ते 5 वाक्यांच्या आकलनाचं श्रुतलेखन करतो आणि त्याचे देखील अध्ययन स्तर या ठिकाणी 18 दिलेले आहेत. नंतर संख्याज्ञान न्यूमरसीमध्ये कौशल्यामध्ये आणि अध्ययन क्षमते वस्तू मोजतो व 99 संख्याबोध विकसित करतो. तर याच्यामध्ये संख्याज्ञानमध्ये पण या ठिकाणी 20 अध्ययन स्तर दिलेले आहेत. संख्यावरील क्रियामध्ये नंबर ऑपरेशन्स मध्ये दैनंदिन जीवनात 99 पेक्षा जास्त उत्तर येणे अशा बेरीज वजाबाकी क्रियांचा वापर करतो. यामध्ये अध्ययन स्तर या ठिकाणी 15 या ठिकाणी किती दिले तर 29. अशी सदर उद्दिष्ट ही निपुण भारत अंतर्गत नमूद लक्ष्यापेक्षा कमी आहेत. तथापि पहिल्या टप्प्यात सदर उद्दिष्ट प्राप्त करून पुढील इयत्तानुसार सर्व उद्दिष्ट साध्य करणे आवश्यक आहे. आता यामध्ये सोपे शब्द यामध्ये कृती कार्यक्रमामध्ये तिसरे ते पाचवीच्या दृष्टीने सोपे शब्द म्हणजे पुढील प्रकार, जसं पाऊस, झोपडी, नारळ, चिमणी अशा प्रकारचे आहेत. नंतर सोपी जोडाक्षर कार्यक्रमामध्ये तिसरी ते पाचवीच्या दृष्टीने जसं रस्ता, हास्य, अभ्यास, तुमच्या आपल्या पालक पुस्तक अशा प्रकारचे जे काही पुस्तक असणार आहेत ते आपण असे जोडाक्षर तो शोभे. नंतर पडताळणी सूची आपण ज्याप्रमाणे पाहिले त्यामुळे क्रमांक असणार आहे. नंतर विद्यार्थ्याचं नाव आणि त्यापैकी 1 ते वाचनमध्ये 1 ते 15 पैकी त्यांनी कोणता अध्ययन स्तर प्राप्त केला, लेखनमध्ये 1 ते 18 पैकी कोणता अध्ययन स्तर त्यांनी प्राप्त केलेला आहे. आणि त्यानंतर न्यूमरसीमध्ये म्हणजे संख्याज्ञानामध्ये 1-20 पैकी कोणता त्याने अध्ययन स्तर प्राप्त केला आहे आणि गणिती क्रियामध्ये पण या ठिकाणी 1 ते 29 पैकी कोणता अध्ययन स्तर प्राप्त केला त्याचे आपल्या जे वर्ग वाईज मुलांवाईज आपल्याला या ठिकाणी माहिती बनवायची. तर त्याचा अजून एक फॉर्मॅट येतो कशा प्रकारे आपण तो पाहू. आता या ठिकाणी आपणास आपल्याला जो काही कृती तिसरी ते पाचवी समजा आपल्याला निपुण महाराष्ट्र अभियानांतर कृती कार्यक्रम अध्ययन क्षमता पडताळणी नमुना बनवायचा आहे. त्यामध्ये जसं कौशल्य वाचनसाठी तर या ठिकाणी आपण काय करणार आहोत तर त्यासाठी पहिला जो आपला तक्ता आहे त्यामध्ये या ठिकाणी अनुक्रमांक असेल, त्यानंतर मुलाचं नाव असणार आहे, मुलाचं नाव टाकायचं. त्यानंतर जो काही त्याने अध्ययन स्तर जो काही समजा या ठिकाणी समजा जे एक्स मुलाचं नाव आहे तर त्या मुलाने समजा वाचन जे काही वाचनमध्ये तर समजा असं समजूयात की आपण त्याने 13वा जो परिचित मजकुरातील 4 ते 5 सोप्या शब्दांत तयार झालेले लहान वाक्य अचूकपणे विराम चिन्हासह योग्य रीतीने आकलनासह वाचतो. हा जर अध्ययन स्तर प्राप्त केला असेल तर या ठिकाणी आपण चेक बॉक्समध्ये टिक करणार आहोत. तर अशा प्रकारे आपण वाचन, नंतर लेखन, लेखनचा पण या ठिकाणी विद्यार्थ्याच्या नावाने जो त्याने अध्ययन स्तर प्राप्त केलेला असेल तो आपण या ठिकाणी भरणार आहोत. जसं की इथे समजा आपण या ठिकाणी पाहूयात की जसं की स्तर क्रमांक त्याचा 14 असेल समजा, श्रुतलेखनाकरता 4 ते 5 शब्दांची 1 ते 2 सोपी वाक्य योग्य रीतीने तयार करतो. या ठिकाणी आपण त्याचं नाव करणार आहोत. या ठिकाणी त्याच्या नावासमोर 1 नंबरला टिक करणार आहोत. म्हणजे याचा अर्थ की त्याने 1 ते 13, 1 ते 14 जे काही स्तर आहे ते स्तर तो व्यवस्थित करतो किंवा व्यवस्थित त्यांनी त्या क्षमता ज्या आहेत त्या क्षमता प्राप्त केलेल्या आहेत. अशा प्रकारे आपण माहिती भरणार आहोत. त्यानंतर आहे पुढचा संख्याज्ञान. संख्याज्ञानमध्ये पण विद्यार्थ्यांचं नाव आणि त्यापैकी 1 ते 20 पैकी जे काही क्षमता आहेत त्या क्षमता आपण या ठिकाणी त्यांच्या जे प्राप्त केले असेल त्या क्षमतेसमोर आपण टिक करणार आहोत. कोणते जसे असेल इथे 0 ते 9 संख्येपर्यंत संख्या नामे लिहितो, अक्षरी म्हणजे अक्षरी लिहितो, तर त्यापुढे आपण टिक करून अशा प्रकारे आपण ती माहिती त्यांची भरू शकतो. तसंच तिसरी ते पाचवी साठी संख्यावरील क्रियांसाठी विद्यार्थ्याचे नाव या ठिकाणी 16 या ठिकाणी क्षमता दिलेल्या आहेत. जसं दैनंदिन जीवनात 99 पेक्षा जास्त उत्तर अशी बेरीज वजाबाकी व क्रियांचा वापर करतो. समजा आपण इथे या ठिकाणी पकडूया 16 स्तर असेल 0 ते 20 पर्यंतच्या संख्येचा वापर करून दैनंदिन परिस्थितीमध्ये बेरजेची शाब्दिक उदाहरणं सोडवतो. तर या ठिकाणी आपण 16 वरती टिक करणार आहोत. अशा प्रकारे आपण ती माहिती भरतो. त्यानंतर संख्यावरील क्रिया, त्याप्रमाणे विद्यार्थी नावाने या ठिकाणी 29 या ठिकाणी जे काय आहेत, जी काही माहिती आहे, जी काही भरायची आहेत आपल्याला ते 29 या ठिकाणी स्तर दिले, त्या स्तरानुसार आपण माहिती भरणार आहोत. त्यानंतर कृती कार्यक्रम अंतर्गत जो पडता आपल्याला शेवटी करायचा तो विद्यार्थ्याचं नाव त्यांनी 1 ते 15 पैकी कोणता स्तर केला आहे, स्तर प्राप्त केला तो या ठिकाणी आपण लिहू शकतो. आपण इथे नाव येणार आहे, इथे सिरियल नंबर आपला या ठिकाणी नाव येईल आणि या ठिकाणी जो काही स्तर प्राप्त केलेला असेल तो त्याच्या समोर लिहायचा आहे. वाचन, लेखन, संख्याज्ञान आणि गणितावरील क्रिया अशा प्रकारे आपण त्याच्यामध्ये त्या स्तरापैकी कोणता स्तर त्याने प्राप्त केलाय किंवा कितीपर्यंत स्तर प्राप्त केलाय ते या ठिकाणी आपण अशा प्रकारे लिहू शकतो. त्यानंतर दुसरे निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत दुसरे कृती कार्यक्रम अध्यक्षमता पडताळणी सूची 1 आणि 2.
आता यामध्ये आपण दुसरीसाठी काय आहे तर कौशल्य वाचनसाठी या ठिकाणी सेम विद्यार्थ्यांचं नाव असणारे जी काही त्याने अध्ययन क्षमता काय दिली तर अपरिचित मजकुरातील 4 ते 5 सोप्या शब्दांनी सोपी जोडाक्षरे व यांनी तयार केलेली वाक्य अचूकपणे वाचतो. त्यामध्ये स्तर कोणता येतोय तो आपण या ठिकाणी लिहायचा आणि या ठिकाणी आपण त्याला टिक करणार आहोत. अशा प्रकारे स्तर वाचन केला. त्यानंतर लेखन पण सेम याप्रमाणेच करणार आहोत. जे काय लेखनमध्ये 4 ते 5 सोपे शब्द व सोपी जोडाक्षरे असलेल्या 2-3 वाक्याचे अनुलेखन व श्रुतलेखन करतो आणि त्यानुसार आपण त्या प्रत्येक विद्यार्थ्याची या ठिकाणी जी काही कृती क्रमांक पडताळणी आहे ती करणार आहोत. अशा प्रकारे त्यानंतर संख्याज्ञान आहे. संख्याज्ञान पण विद्यार्थ्याच्या नावाने 1 ते साधारणतः संख्याज्ञान 1 ते 11 पर्यंत जे काही आहेत त्या अध्ययनस्तराच्या समोर टिक करणार. नंतर संख्यावरील क्रिया आहेत. दैनंदिन जीवनात 9 पर्यंतच्या संख्येची बेरीज व 18 पर्यंत उत्तर याचा उपयोग करतो. हे दुसरीसाठी आहे. तर यामध्ये 13 अध्ययन स्तर दिलेली आहे, तर त्यानुसार आपण हे करू शकतो. आणि शेवटी नंतर कृती कार्यक्रमांतर्गत दुसरीसाठी जो क्षमता अध्ययन क्षमता पडताळणी नमुना आहे त्यामध्ये विद्यार्थ्यांचे नाव येणार आहे, त्यापैकी त्यांनी कोणते अध्ययन स्तर पर्यंत प्राप्त केलेले आहेत त्याचा क्रमांक या ठिकाणी लिहून आपण वेगवेगळ्या आपण जे काही परिपत्रकांमध्ये शासन निर्णयात पाहिलं त्याप्रमाणे आपण त्याच्या संदर्भातले जे काही स्तर असतील त्यानुसार आपण वेळोवेळी जे काही तारखांनुसार आपण त्या गोष्टी करणार आहोत. अशा प्रकारे आपण मित्रांनो या गोष्टी जे काही अध्ययन स्तर आहेत, अध्ययन स्तर अध्ययन क्षमता प्राप्त करण्यासाठी जे काही आपण पडताळणी सूची वगैरे कशा आहेत ती आपण पाहिल्यात. यानंतर आपण याची आपल्या माहितीसाठी याची जी काही लिंक आहे परिपत्रक आणि दोन्ही यांची PDF ची लिंक आपला जो काही डिस्क्रिप्शन लिंक्स मध्ये दिली जाईल, तिथून आपण या ठिकाणी डाउनलोड करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओ आवडले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.